शिवसेनेचा वाघ म्हणून ओळख असलेल्या आनंद दिघेची उपमा देण्यासारखे लोकनेते म्हणून अंबाजोगाईत तयार झाले आणि उमदेच्या काळातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुनील काका लोमटे प्रतिष्ठानाच्या वतीने अंबाजोगाईत समाज उपयोगी कार्यक्रमात काहींना आसू अनावर झाले तर काहींना हुंदका सोडेना. सुनील काका लोमटे हे कोणत्याही सामाजिक कार्यात अग्रेसर असायचे याची प्रकर्षाने यावेळी जाणीव झाली. त्यांच्या सद्भावनेचे कार्य तमाम जाती, धर्म, पंथ यांच्या पलीकडचे होते हे विसरून चालणार नाही. लोकनेते सुनील काका लोमटे यांचा वाढदिवस म्हटलं की अंबाजोगाईत मोठ्या प्रमाणात समाज उपयोगी कार्यक्रम व्हायचे. आरोग्य शिबिरे, स्वच्छता कार्यक्रमांचे आरोग्यासाठी लागणारे साहित्य, तहसील कार्यालयातील गोरगरिबांची अडलेली कामे, पंचायत समिती, नगरपालिका या कार्यालयातील सामान्य नागरिकांची अडकलेली कामे लगेच सुटायची. परंतु 14 जानेवारी रोजी त्यांचा वाढदिवस असल्यामुळे या दिवशी त्यांची जयंती साजरी करण्याची वेळ अंबाजोगाईकरांवर आली. त्यांच्या कार्याचा वसा पुढे नेण्यासाठी सुनील काका प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचारी यांना आरोग्य तपासणी, साडीचोळी, हँडग्लोव्ज व मास्क वाटप करण्यात आले. सेतू सुविधा केंद्रातून निराधार अपंग श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी काम करण्यात आले. कुत्तरविहीर भागातील खोलेश्वर विद्यालयात बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. खडकपुरा येथील जिल्हा परिषद शाळेत गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. पेशवा प्रतिष्ठानच्या वतीने वृक्षारोपण व वृक्ष जतनासाठी ठिबक करण्यात आले. किरण भालेकर युवा मंचाच्या वतीने गोशाळा येथे चारा वाटप करण्यात आला, तर शैलेश स्वामी मित्र परिवाराच्या वतीने वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले. राजेश वाहुळे यांच्यातर्फे संघर्षभूमीवर अभिवादन व वृक्षारोपण करण्यात आले. तर निकेश साबळे यांच्या वतीने स्वार्थी रुग्णालयातील अल्पोपहार वाटप करण्यात आले. साई सुरभी व राहुल इदगले मित्र परिवाराच्या वतीने शहर पोलीस ठाण्यात खुर्च्याचे वाटप करण्यात आले. तेजस काळे मित्र परिवाराच्या वतीने यशवंतराव चव्हाण चौकातील मुकबधीर शाळेत फळ वाटप व अल्पोपहार वाटप करण्यात आले. हनुमंत तौर मित्र मंडळाच्या वतीने अमृतेश्वर मंदिरात स्वच्छता अभियान, तर गणेश देशमुख युवा मंचाच्या वतीने वारकरी संप्रदायातील व्यक्तींना ग्रंथाचे वाटप करून सुनील काका लोमटे यांना अभिवादन केले. या सर्व कार्यक्रमासाठी केज मतदारसंघाचे युवा नेते अक्षय मुंदडा, ॲडव्होकेट शोभाताई लोमटे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर देशमुख, स्वामी रामानंद तीर्थचे मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार, तालुका वैद्यकीय अधिकारी बाळासाहेब लोमटे, डॉक्टर अमित लोमटे, डॉक्टर शहाजी लोमटे, बालरोग तज्ज्ञ संदीप मोरे, डॉक्टर चेतन आदमाने, डॉक्टर योगेश मुळे, डॉक्टर राजपाल लोमटे यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी केली. समाजाच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सर्वच पक्षातील नेते मंडळींनी त्यांचा विशेष स्नेह होता.
सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय कार्यक्रमात सुनील काका लोमटे यांचा प्रत्यक्षपणे सहभाग असायचा. आपल्या कर्मभूमीत शिवजन्मोत्सव, गणेशोत्सव, शिवजयंती सोहळा भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करणे ही त्यांची ख्याती होती. या सर्व कार्याची त्यांच्या जयंतीदिनी प्रत्येक व्यक्तीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आठवण झाली आणि जयंतीच्या कार्यक्रमात कुठे आसू तर कुठे हुंदका असे दृश्य पाहावयास मिळाले. यावेळी सुनील काका लोमटे सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व इतर चाहत्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब, आंबासाखर कारखान्याचे माजी संचालक दाजीसाहेब बाबा लोमटे, ॲडव्होकेट शोभा सुनील लोमटे, राष्ट्रवादी तालुका प्रवक्ता बालाजी शेरकर, शिवसेना शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे, संग्राम महाराष्ट्राचा न्यूजचे संपादक अभिजित लोमटे, पत्रकार सतीश मोरे, पत्रकार जोगोजी साबणे यांची उपस्थिती होती. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
औचित्य असा आहे की स्वर्गीय सुनील काका लोमटे यांचा 14 जानेवारीला वाढदिवस असतो. त्यांच्या दर वाढदिवसाला ते कुठेतरी बाहेरगावी निघून जायचे. त्यांना वाढदिवस हा साजरा करावा असा नको वाटायचा. त्याचं कारण काय ते त्यांची त्यांनाच माहिती. बरेच लोक यायचे, भेटायचे, केक कापायचे, हार ते त्यांना वाटायचं हार तुऱ्यावर केकवर हा खर्च कशाला, आणि लोंढेच्या लोंढे घराकडे यायचे. त्याच्यामुळे ते सकाळी जे बाहेरगावी निघून जायचे ते संध्याकाळी वाढदिवस संपल्यानंतरच 1-2ला परत यायचे. त्यांची कायम त्यांची एक म्हणजे सवय म्हणा किंवा इच्छा म्हणा, त्यांचं ते आत्मसातच गुण होता की आपल्या हातानं फुल नाही फुलाची पाकळी समोरच्याला कशी मदत होईल, समोरच्या व्यक्तीला संतुष्ट करूनच ते सोडत होते. त्याला मानसिक आधार देणं, आर्थिक आधार देणं, तसेच त्याला एखादा रुग्ण असला तर त्याला दवाखान्यापर्यंत नेऊन सोडणं, त्याची पूर्ण तपासणी होत तर तिथं थांबणं, म्हणजे त्यांचं पूर्ण जे जीवन होतं ते म्हणजे जनमानसात गेलेलं एकदम. त्यांचं लहान लेकरं आले की त्यांच्यासारखंच बोलायचं, त्यांच्यासारखंच वागायचं, मोठे माणसं आले की त्यांच्यासारखंच बोलायचं, त्यांच्यासारखं वागायचं, म्हातारे माणसं आले की त्यांच्यासारखं बोलणे, त्यांच्यासारखं वागणे, म्हणजे एक सर्व गुण संपन्न आमच्या घरातील एक आमचे हे आदरणीय स्वर्गीय सुनील काका लोमटे हे असे सर्व गुण संपन्न चुलते होते. तर त्यांचा आज आमच्यावर दुर्दैवानं अशी वेळ आली की त्यांच्या वाढदिवसा दिवशी त्यांची आम्हाला जयंती साजरी करण्याची ही वेळ आमच्यावर देवानं आणली. तर हा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांचा सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य पूर्ण जो मदतीचा वारसा आहे तो पुढं चालवण्यासाठी ह्या वर्षी एक छोटेखानी आम्ही गेली 2 दिवस झाले कार्यक्रम घेत आहोत. मग त्यात गरजूंना साहित्य वाटप असेल, सफाई कर्मचाऱ्यांना जे गोरगरीब जनतेला लागणार काय असेल ते साहित्य असेल, त्यांना जे काही म्हणजे अडी अडचणी पूर्ण त्यांचे फॉर्म भरून गेला असेल. आपण 2 दिवसाखाली ते श्रम ह्याचे फॉर्म भरून कार्ड, आयुष्यमान भारत हे कार्ड सर्वांना वाटले. इथून पुढेही आमचं नवाब परिवाराचं, लोमटे परिवाराचं कार्य जे आहे ते शिक्षण, आरोग्य, कुटुंब कल्याण ह्या गोष्टीसाठी काकांनी जसं पुढे चालू ठेवलं तसंच आम्ही सर्वजण, शोभा काकी असतील, बाबा असतील, आम्ही सर्व ह्या माध्यमातून चालू ठेवू. त्याच कार्यक्रमाचं एक औचित्य साधून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं शालेय मुलांना गरजू साहित्य वाटप हा उपक्रम घेण्याचा अभिजितनं ठरवलं. हा उपक्रम त्याच्यासाठी आपण घेत आहोत की तुम्हाला शालेय साहित्य कशामुळे द्यायचंय, आम्हाला का द्यायचंय, तर तुम्हाला एक शिक्षणाची गोडी लागावी, तुम्हाला जे काही साहित्य शालेय शिक्षण आमच्या माध्यमातून गेलंय त्याची तुम्हाला एक आठवण राहावी, यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
त्याला त्यावेळेस जाणवलं की अरे हा माणूस एवढा मोठा असताना आपल्याला का समजला नाही. तर त्यावेळेस पुन्हा पुन्हा आमच्या मनामध्ये येतंय की खरंच या ठिकाणी मोठं होण्यासाठी मरावंच लागणार आहे का? तर या ठिकाणी आपल्याला काकांच्या नावानं, शोभा काकींना सुद्धा मी म्हणलं की काकांच्या नावानं एखादं प्रतिष्ठान चालू करून काकांचे जे राहिलेले स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. काकाच्या पश्चात काकांचे जे मनोधैर्य होतं, सामाजिक असेल, आरोग्याच्या विषयी असेल, शैक्षणिक असेल, हे सर्व कामं आपण सर्वजण एकत्र मिळून पुढं काकाचा हा वसा देण्याचं काम आपण सर्वजण या ठिकाणी मिळून करू. या निमित्तानं काका
नम्र अभिवादन करते. आज आपल्याला पुस्तक, वह्या, पेन, साहित्य देण्यासाठी जमलेले इथे आमचे माझे मोठे दीर बाबा, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते कपिल बाबा, माझा पुतण्या ऋषी अभिजित, आदरणीय मॅडम, आमचे ज्येष्ठ सामाजिकच म्हणतात, आम्ही पक्षात जात नाही. म्हणजे तुमच्या बोलण्यामुळं हे व्हायला लागले एकदम ते. हां, शेरेकर बंधू आणि मॅडम, माझे बाल मित्र सगळे, काकावरती प्रेम करणारे सगळेच इथे आहेत. काकांना एकच वाक्य आवडायचं, काका सतत म्हणजे चाचा नेहरूसारखंच काकांचं पण होतं. पंडित जवाहरलाल नेहरू ना खूप मुलं आवडायचे, तसे सुनील काकांना पण खूप मुलं आवडायचे. ते काय म्हणायचे, मुलं देवाघरचे फुलं. म्हणजे एवढं त्यांना आवडायचं, मुलं कुणी दिसले की त्यांना ते म्हणजे स्वतःला विसरून जायचे आणि मुलामध्ये रमायचे. अगदी ते बाळा असल्यासारखंच त्यांच्यासोबत रमून, त्यांच्यासोबत खेळून, मोठ्या मोठ्याने हसणं, त्यांच्यासोबत बोलणं, असं त्यांचं सदैव त्यांचं ते हे असायचं. त्या दैनंदिनच्या ह्याच्यामध्ये ते त्या लेकरासारखं पण अर्ध जीवन जगायचे.
त्यांना पण मुलं शिकावे असं खूप वाटायचं की लहान लेकरांनी शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं, आपलं आरोग्य सांभाळावं, असं त्यांना सतत वाटायचं. तुम्हाला पण तसं वाटतंय ना आपण शिकावं म्हणून? मोठ्याने म्हणलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. तुम्हाला शाळेत आल्यानंतर किती छान असते बघा बरं. प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करायचा म्हटल्यावर आपल्याला एक वही मिळते, पेन मिळते. आपल्याला घरी जरी एखाद्या वेळेस आपल्या परिस्थिती नसेल देण्याची तर आपल्याला शाळेमधून मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला शाळेची आतुरता आवडते की नाही? शाळेमध्ये आल्यावर आपल्याला एक डब्बा खायला मिळतो. कोणाचा वाढदिवस असेल तर आपल्याला वही पेन मिळतं, मिळतं ना? मग शाळेत आलं पाहिजे की नाही? रोज शाळेत येणार ना तुम्ही? वेळेवर शिकणार सगळे? स्वच्छ राहणार? काकांच्या आठवणीला मी असंच तुम्हाला सदैव उजाळा देत राहील. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि लहान मुलं शिकावी, लहान मुलामध्ये मीही रमावं काकासारखं, आज मी अशीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
जी आपण पुण्यतिथी करतो त्या आज काकांना अंबाजोगाई शहरामधला प्रत्येक माणूस, प्रत्येक गोरगरीब त्यांच्या आवडीचा होता आणि त्यांच्याकडून मदत घेऊन जात होता. अंबाजोगाई शहरामध्ये त्यांनी कोणत्याही माणसाला, ते वैरी असो किंवा दोस्त असो किंवा कुठलेही असो, ते त्यांनी त्यांना सगळ्या सरळ हाताने मदत केलेली आहे. पण आज अंबाजोगाई शहरामध्ये मी जे आज अंबाजोगाईमध्ये राहतो, अंबाजोगाईच्या खडकपुऱ्याच्या बाजूला माझीच गल्ली आहे. त्या गल्ली खतीब गल्लीमध्ये माझी गल्ली आहे. त्या गल्लीनी खडकपुऱ्याने आणि लोमटे घराण्याने माझ्यावर आमच्या सगळ्या गल्लीतल्या लोकांवर एवढे उपकार केलेले आहेत की त्यांनी आज आम्ही ते विसरू शकत नाहीये. कारण रजाकाराच्या काळात अंबाजोगाई शहरामध्ये जे आपत आली होती त्या आपतमध्ये लोमटे घराण्याने सगळ्या आम्हाला सगळ्यांना लपून ठेवलं होतं. त्यावेळेस आम्ही आमचे त्यांचे आजपर्यंत आम्ही त्यांचं कधीही हे विसरणार नाहीये. आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आज आमच्यावर जेवढे उपकार केलेत, ही उपकार आम्ही आमचा जीव आहे तोपर्यंत किंवा आमची पिढी येईल तो पण पिढीमध्ये आम्ही विसरणार नाहीयेत. पण तरी सुद्धा आज गरिबाचे कैवारी आपल्यामध्ये राहिलेले नाहीत. आज शाळेमध्ये जे काय आपल्या कमतरता असेल त्या कमतरतेला आम्ही पूर्ण करू आणि आम्ही त्यांचा दरवर्षी यांचा ज्या ज्या पुण्यतिथी आम्ही करतो त्या पद्धतीने आम्ही अभिजित लोमटे यांना पुढं करून आम्ही इथली पूर्ण पूर्तता करू. आणि शाळेमध्ये जे काय आवश्यकता असेल किंवा त्याच्यामध्ये काय कुठल्या गोष्टीची कुठल्याही कमतरता असेल त्यांनी संपर्क करून त्यांना आम्ही त्यांची पूर्तता करून सगळी पूर्तता आम्ही तुमच्या शाळेला करून देऊ अशी मी ही विनंती करतो. आणि आज आमच्या ताईला अशी एक माझी विनंती आहे की ताईने अंबाजोगाईमध्ये काकाने जे ज्या प्रकारे गोरगरिबाला सांभाळून घेऊन चालले त्याप्रमाणे ताईने या सगळ्यांना घेऊन चालावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.